नमस्कार, Newsmall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
सुपा पोलीस स्थानकात नेमणुकीस असलेल्या वाहतूक पोलिसानं मोठा प्रताप केला. मनोविकलांग व्यक्तीला भररस्त्यात लाथाबुक्क्याने तुडवल्याचा प्रकार घडला. सचिन पवार असं मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे, तर रमेश शिंदे असं मारहाण करणाऱ्या वाहतूक पोलिसाचं नाव आहे. या अमानुष घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल झालाय. नियमानुसार वाहतूक पोलिसांना अशा पद्धतीनं कोणालाही मारण्याचा अधिकार नसतो. एका निष्पाप आणि मानसिकदृष्ट्या विकलांग व्यक्तीवरती भररस्त्यात उडवलेल्या प्रसंगाची दखल घेऊन वरिष्ठ अधिकाऱ्यांना संबंधित पोलिसांवरती कडक कारवाई करण्याची मागणी आता जोर धरू लागली आहे. नगर पुणे रस्त्यावरील सुपा गावात सचिन पवार हा व्यक्ती फिरत होता. तो मानसिकदृष्ट्या थोडा विकलांग होता अशी माहिती स्थानिक लोकांनी दिली आहे. मात्र अशा पद्धतीनं वाहतूक पोलिसानं दादागिरी करत या व्यक्तीला लाथाबुक्क्यांनी तुडवलाय. पोलीस अधीक्षकांनी घटनेची गांभीर्याने दखल घेण्याची मागणी आता पोलीस अधीक्षकांनी या घटनेची गांभीर्याने दखल घेण्याची मागणी केली जाते आहे.